आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
पन्हाळा तालुक्यात जलजीवन मिशन योजना प्रभावीपणे राबवणार. नूतन उपअभियंता एम बी पाटील यांची जांभळी कासारी न्यूजला माहिती. पन्हाळा तालुक्यातील प्रत्येक कुटुंबाला नळ जोडणीच्या माध्यमातून शुद्ध व स्वच्छ पाणी देण्यासाठी जलजीवन मिशन योजना सक्षमपणे राबवण्याचा आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न राहणार आहे. या योजनेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अनेक गावातील योजना प्रगतीपथावर आहेत. अपूर्ण योजना पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, अशी माहिती उपअभियंता एम बी पाटील यांनी जांभळी कासारी न्यूजशी बोलताना दिली. एम बी पाटील यांनी जलजीवन पन्हाळा विभागाचे उपअभियंता म्हणून नुकताच पदभार घेतला. यावेळी त्यांच्याशी संवाद साधला असता ते बोलत होते. सन 1993मध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून 10 वर्ष सेवा केल्यानंतर करवीर येथे शाखा अभियंता म्हणून एम बी पाटील यांनी काम पाहिले. यावेळी सांगरुळ गावाकरिता नळ पाणी योजना चांगल्या प्रकारे करून लोकांची वाहवा मिळवली. त्यानंतर राधानगरी येथे 5 वर्षे काम केले. नळपाणी योजना विभाग पन्हाळा येथे पदोन्नतीवर उपअभियंता म्हणून त्यांनी नुकताच पदभार घेतला. गेल्या 30 वर्षाच्या सेवेमध्ये अत्यंत उत्कृष्ट काम करून एम बी पाटील यांनी प्रशासनामध्ये एक चांगला अधिकारी म्हणून नाव कमवले आहे. लोकांची सेवा हीच त्यांच्या कामाची कार्यपद्धती आहे. त्यांच्यासारख्या प्रामाणिक व लोकसेवेचे व्रत स्वीकारलेल्या अधिकाऱ्यांमुळे पन्हाळा तालुक्यातील जलजीवन मिशन योजना लोकउपयोगी योजना ठरेल, अशी चर्चा अधिकारी, कर्मचारी व लोकांमधून सुरू आहे. यावेळी जलजीवनचे शाखा अभियंता श्री लोखंडे साहेब उपस्थित होते.
नळपाणी योजना पन्हाळा विभाग जी आपण जी शाखा उपअभियंता म्हणून पदभार स्वीकारला त्याबद्दल सर जांभळी कासारी न्यूजच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन.
आभार आहे.
सर, माझा पहिला प्रश्न असा की आता सध्या पन्हाळा तालुक्यात जलजीवन मिशनची जी सध्या कामं जी सुरू आहेत ती काय, तिची आताची अपडेट काय, सद्यस्थिती काय?
पन्हाळा तालुक्यात एकूण आपली 108 नळ योजनांची कामं सुरू आहेत. त्यापैकी 101 कामं सुरू झालेली आहेत आणि 5 कामामध्ये ग्रामपंचायतीच्या काही तक्रारी आहेत, 2 कामे कॉन्ट्रॅक्टरमुळे प्रलंबित आहेत आणि एक काम राष्ट्रीय पेयजलमधूनच त्यांनी काम न केल्यामुळं ते प्रलंबित आहे.
सर, आता जी प्रलंबित जी कामं आहे म्हणतात त्या संदर्भात ती तिथील स्थानिक किंवा स्थानिक जे ग्रामपंचायतच्या अडचणी असतील किंवा स्थानिक राजकारण असेल त्यामुळे ते खो गाठला असेल, पण अशी कामं पूर्ण होण्यासाठी आपल्या प्रशासना वतीनं आपण काय पुढील पावलं काय उचलणार आहात?
हां, ग्रामपंचायतीकडनं जे पेंडिंग आहे त्यांना वाढीव उपांगाची आवश्यकता आहे. त्या उपांगाप्रमाणे धरून आपण आता अंदाजपत्रके तयार केलेली आहेत आणि ती काही शासन लेवलला आहेत, काही वरिष्ठ कार्यालयाच्या लेवलला आहेत, अशी त्याची सद्यस्थिती आहे. बऱ्याच गावामध्ये आता जवळजवळ 24 कामं त्यातली पूर्ण झाल्या जलजीवनची. त्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक घराला आपण नळ कनेक्शन दिलेले आहे आणि आत्ता जी सुरू आहे त्याच्यातूनच राहिलेली काही नळ कनेक्शन असतील ते आम्ही आता पूर्ण करत आहोत.
सध्या सर तुम्ही आता नुकताच पदभार स्वीकारला, काय मुद्द्यांना आपण हायलाईट करून काम प्रशासन गतिमान करणार आहात किंवा जे शासनाच्या योजना ज्या आहेत त्या गतिमान करण्यासाठी कोणत्या मुद्द्यांना तुम्ही हायलाईट करणार आहात? काय आपली संकल्पना आहे काम करण्याची आता कार्यपद्धती?
जलजीवनमधील ही जास्तीत जास्त कामं ही आता डिसेंबरपर्यंत सर्व पूर्ण करायचा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्यासाठी कॉन्ट्रॅक्टर, आमचे शाखा अभियंता यांच्यामार्फत प्रयत्न करण्यास चालू आहे.
न्यूज आपल्या हक्काचं चॅनेल, आमचं चॅनेल सबस्क्राईब.